चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच स्वप्निल महाराज शास्त्री यांना भगवतगीतेमध्ये पीएचडी मिळाली. याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक व स्वागत होत आहे.
एक गाव ते भगवानगड, भगवानगड ते विद्यापीठ हा प्रवास कसा राहिला?
हा एकदम म मजेशीर प्रवास आहे. मूलतः मी विदर्भातला आहे आणि विदर्भामध्ये तसं अंतर खूप आहे. आत्ताच्या काळामध्ये थोडं अंतर कमी झालेलं आहे, प्रवासाची साधनं वगैरे झालेली आहेत. परंतु जेव्हा मी पंधरा वर्षापूर्वी भगवानगडावर आलो होतो तेव्हा फार दुर्मिळ प्रवास होता येण्याचा. अध्यात्माची आवड होती, परंतु त्या काळामध्ये ज्ञानेश्वरीचा प्रचार प्रसार करण्यासाठी शास्त्रीजी अकोला, विदर्भ गावोगावी फिरायचे. तर मग त्यावेळेस त्यांच्यासोबत थोडासा संपर्क झाला, घरच्यांचा त्यांचा संपर्क आला आणि साहजिकच त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली घरच्यांनी की आमच्या मुलाला तुम्ही शिकवाल का? तर ते म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही. तर मग तिथून त्यांच्या मार्गदर्शनाचे गडापर्यंत आलो. गडावर आल्यानंतर असं समजलं की दहावीनंतरचं दहावीनंतर मी आलो होतो. दहावीनंतरचं शिक्षण पण तुम्ही गडाचं आध्यात्मिक शिक्षण घेऊन हे शिक्षण पण तुम्ही करू शकता. तर मग गडाच्याच परिसरामध्ये कॉलेज आहेत, त्याचे आध्यात्मिक शिक्षणाबरोबर श्री क्षेत्र भगवानगड येथे आम्हाला बाहेरचे शिक्षक आणून कॉलेजचं पण क्लासेस दिले जातात. मग त्यामुळे आमचं दहावी आणि बारावी, त्यानंतर बी एचं शिक्षण पण त्या ठिकाणी झालं. आणि बी ए नंतर साहजिकच आमचे गुरुच पी एच डी आहेत, न्यायाचार्य आहेत. तर मग पी एच डी हे काय असतं, आम्हाला ते कुतूहल निर्माण झालं की आपणही पी एच डी करायला पाहिजे. मग त्यांचं मार्गदर्शन मिळालं की पी एच डीसाठी तुम्हाला एम ए करावं लागतं. मग एम ए कुठं करायचं? तर साहजिकच भगवान बाबा आणि भगवानगडाचं एवढं आम्हाला हे होतं, सपोर्ट होता की संभाजीनगर सारखी या ठिकाणी भगवान बाबांची इच्छा असावी होती की विद्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी व्यवस्था असावी त्यांची. तर त्या काळामध्येच संस्थानिक या ठिकाणी तयार झालं. मग आम्ही सात आठ मुलं या ठिकाणी आलो. मग इथून regular M A, Sanskrit M A, Sanskrit M A नंतर तो पुन्हा तसा प्रवास सुरू झाला तो पी एच डीपर्यंत.
भगवद्गीतामध्येच का पीएचडी करावं?
भगवद्गीतामध्ये पी एच डी करायचं कारण असं होतं की ते जे तत्त्वज्ञान आहे, ज्याप्रमाणे अर्जुन हा संपूर्ण मनुष्य जातीचा एक प्रतिनिधित्व स्वरूपाचा आहे. मनुष्य कुठ जसं युद्धभूमीवर अर्जुन आप्तेष्टांना बघून मोहामध्ये गेला होता. अर्थात अर्जुनाचा जर आपण पार्श्वभूमी बघितली तर अर्जुन हा राजकुळामधला आहे आणि राजकुळामध्ये गेल्यानंतर आप्तेष्टांची जशी भांडणं होतात प्रॉपर्टीसाठी तशी त्यांची पण भांडणं झाली होती. आणि युद्धभूमीवर गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की अरे हे जे आहेत हे माझे सगळे सगळे सोयरे आहेत, भाऊ आहेत, बांधव आहेत, हे आहेत, ते आहेत. मग त्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे की अर्जुनाची अनेक अनेक सिद्धांत इतरापर्यंत आमच्या आम्हाला शिकवल्या गेले. त्याप्रमाणे जसं मी सांगितलं की अर्जुन हा आपला संपूर्ण मानवजातीचा प्रतिनिधी आहे की तुम्ही आपणही कधी कधी संकटामध्ये जातो, कधी विषादग्रस्त होतो, कधी मोह होतो, कधी आपल्याच आप्तेष्टांविषयी आपल्याला प्रेम निर्माण होतो, तर कधी त्यांच्याविषयी आपल्याला कधी कधी द्वेष निर्माण होतो. सेम कंडिशन त्यावेळेस अर्जुनालाची झाली होती. आपलं असं दुर्भाग्य आहे की अर्जुनाला त्या वेळेमध्ये त्याचा मित्र श्रीकृष्ण मिळाले ते तत्त्वज्ञान सांगण्यासाठी आणि बाहेर काढण्यासाठी. पण तुम्हा आपल्याला कोण मिळेल? तर माझं असं विषय की ते जे तत्त्वज्ञान आहे ते जर इतरापर्यंत संशोधनाच्या माध्यमातून विद्यापीठ लेवलला गेलं आणि त्यातले छोटे छोटे बारकावे जर इतरापर्यंत पोचले तर ते अर्जुनाच्या निमित्तानं आपण जेव्हा केव्हा त्या संकटग्रस्त जाऊ, जर आपल्याकडे श्रीकृष्ण नाही आहेत ना, तर मग त्यांची श्रीमद भगवद्गीता आपल्याकडे त्यांच्या रूपानं आहे. हा एक उद्देश ठेवून मार्गदर्शकांनी योग्य मार्गदर्शन केलं, विषय निवडीला त्यांनी मान्यता दिली आणि त्या अनुषंगाने हा शोध विषय झाला.
तुम्हाला मार्गदर्शक कोण होते आणि अभ्यास करताना तुम्हाला काय स्ट्रगल करावं लागलं?
हां, मला तसं सं विद्यापीठामध्ये संस्कृत विभाग प्रमुख आहेत क्रांतिक व्यवहारे मॅडम, त्या मला माझ्या मुख्य मार्गदर्शक आहेत. स्ट्रगलच्या बाबतीत असं झालं होतं की नवीन संशोधन होतं आणि श्रीकृष्णाच्या आणि यांच्या बाबतीत विचार केला असता असं होतं की त्यांचं लहानपणीचं चरित्र, बालपणीचं चरित्र आहे, भागवतामध्ये त्यांचं चरित्र आहे, हे लोकांनी ऐकलेलं होतं. परंतु त्या एका श्रीमद भगवद्गीतेमधून त्यांची संपूर्ण बारकावे शोधून काढायचे. त्याच्यासाठी अनेक ग्रंथांचे हिंदी, इंग्लिश यांचे संस्कृतमधले ग्रंथ जी होती ती रेफरन्स करावी लागली. पण मला असं एवढं काही मला असं अडथळे आले नाही. त्याचं कारण असं होतं की माझ्याकडे त्या गीतेचे आणि ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक म्हणजे मार्गदर्शकही आणि इकडे भगवानगडाचे महंत गुरुवर्य हे सुद्धा होते असं. तर जेव्हा केव्हा मला अडचण आली तर मी त्यांच्याकडे गेलो, एक ल एका मिनिटात ती अडचण माझी सॉल्व्ह झाली. पर्यंत तो विद्यार्थी यायला हवा, येईपर्यंतच आम्हाला त्या ठिकाणी अडचण आलेली आहे. तिसरा असा टप्पा आहे की यानंतर जर काही विद्यार्थ्यांना पुढे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जर समजा काही उतरायचं असेल, नेट सेट आहे, M P S C, U P S C आहे, अशाही विद्यार्थ्यांना वेगळे क्लासेस वगैरे घेऊन त्यांना शिक्षण दिलं जातं. तर मला आध्यात्मिक शिक्षणामध्ये माझं भाग्य म्हणजे की मला भगवानगड मिळाला आणि गुरुवर्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्रीजींसारखे गुरु मिळालेत. तर जसं इतर ज्ञान घेण्यासाठी जसं पूर्वीच्या काळामध्ये दारोदारी फिरायची विद्यार्थ्यांना गरज पडायची, तसं आम्हाला एका छत्राखाली संपूर्ण भगवानगडामुळे मिळालं.
त्यानंतर भगवानगडाचं वलय असल्यामुळे विद्यापीठामध्ये सुद्धा संस्कृत विभाग प्रमुख ह्या चांगल्या मिळाल्या. त्यांनीही या संशोधनामध्ये अतिशय योग्य मार्गदर्शन केलं. त्या या सगळ्यांच्या याच्यामुळे माझा थेसिस पूर्ण होऊ शकला.
हा प्रबंध पूर्ण जे प्रबंध सादर केले सादर केले तर ते संस्कृतमध्ये का पूर्ण काही मराठीमध्ये?
हां, आता काय आहे की संस्कृत माझा विषय होता आणि प्रबंधाची भाषा संस्कृतच असायला हवी होती, परंतु सगळ्यां सर्वानुमते असा विचार केलेला आहे की जर संस्कृतचंच ज्ञान संस्कृतमध्ये पुन्हा लिहिलं तर वाचकापर्यंत ते ज्ञान जाणार नाही. तर मग त्यामध्ये दोन प्रकार असे केले सोबत सोबतच की जिथं फारच गरज असेल त्या ठिकाणी संस्कृतचा वापर केलेला आहे आणि ते सं इतरांना, वाचकांना, अभ्यासकांना जाण्यासाठी ते मराठी भाषेमध्ये सुद्धा त्याचं भाषांतर केलेलं आहे.
Madam, sir.